नमस्कार, मी प्रमिला पाटील तुमचं छान अशा ब्लॉगमध्ये स्वागत करत आहे. तर आज आपला श्री गजानन महाराजांची आरतीचा ब्लॉग असणार आहे. तर खूप छान असे वर्षाताईंनी स्वतः लिहिलेली आणि स्वतःच्या आवाजात गायलेली ही आरती असणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला ही आरती कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अजून ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा.
समर्थ सद्गुरु संत श्री गजानन महाराज की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु संत श्री गजानन महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. जय गजानना, आरती ओवाळीतो भावे तव चरणा, आरती ओवाळीतो भावे तव चरणा. शेगाव ग्रामी योगी प्रगटला, संत आला दर्शन भक्ताला द्याला, भजनी पूजनी जीव हा रंगला, अगरवाल बंकटने सदनाला, अगरवाल बंकटने सदनाला. जय गजानन श्री गजानन जय गजानना, आरती ओवाळीतो भावे तव चरणा, आरती ओवाळीतो भावे तव चरणा. मात्य सप्तमी अवचित पाहती, जन हे उर्द तेथे अगणित येती, उदिष्ट अन्न कनवे तुनी खाती, उन्हात बैसला तपी हा माध्यमा, उन्हात बैसला तपी हा माध्यमा. जय गजानन श्री गजानन जय गजानना, आरती ओवाळीतो भावे तव चरणा, आरती ओवाळीतो भावे तव चरणा. गणगणात शब्द हा उच्चारी, साक्षात भगवंत भासे अवतारी, जनाचे क्षणात वारी, जान वाचे चुकले मरण, ज्ञान वाचे चुकले मरण. जय गजानन श्री गजानन जय गजानन, आरती ओवाळीतो भावे तव चरणा, आरती ओवाळीतो भावे तव चरणा. पितांबराला ज्ञान अमृत दिले, भक्ताच्या सवे पंढरपुरी नेले. विठ्ठल रूपी बापूंना दर्शन दिले, नर्मदेत तारी हो नाव गुळताना, नर्मदेत तारी हो नाव गुळताना. जय गजानन श्री गजानन जय गजानना, आरती ओ वाळीतो भावे तव चरणा, आरती ओ वाळीतो भावे तव चरणा. योगी वरा सद्गुरुनाथा, चरणासी ठाव मागतो आता, द्यावी बुद्धी दीन जना तुझे गुणगाना, द्यावी बुद्धी दीन जना तुझे गुणगाना. जय गजानन श्री गजानन जय गजानन, आरती ओ वाळीतो भावे तव चरणा, आरती ओ वाळीतो भावे तव चरणा. आरती सतगुरुनाथा अवलिया समर्था, आरती ओवाळीतो मनोभावे मी आता, आरती सद्गुरुनाथा. मी आहे निज भक्ता, आगी शीतल सर्व, पाहुनी ज्ञान अमृत उद्धरिले हो समर्था. आरती सद्गुरुनाथा अवलिया समर्था, आरती ओवाळीतो मनोभावे मी आता, आरती सद्गुरुनाथा. कवी जना गुणगाता थकितले समर्था, अगणित ऐसिलिया मती भजन हो आता. आरती सद्गुरुनाथा अवलिया समर्था, आरती ओवाळीतो मन भावे मी आता, आरती सद्गुरुनाथा. विनवी भगवंता तारी रामात मजाता आरती पुराण करीतो शरणागत बलवंता आरती सत गुरुनाथा अवलिया समर्था आरती ओवाळीतो मनोभावे मी आता आरती सद्गुरुनाथा. समर्थ सद्गुरु संत श्री गजानन महाराज की जय. वंदे भवं भवानी सहितं नमामि. रुंडालमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय च दिगंबराय नमः शिवाय च नमः शिवाय. कर्पूरगौरं धूपं दीपं निरंजन समर्पयामि. समर्थ सद्गुरु संत श्री.